Hello guys, welcome to my YouTube channel City pride में आपका स्वागत है. परत एकदा तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आला आहे, तो म्हणजे तुळजापूर. तुळजापूर हे गाव 350 शक्तिपीठामधले एक मंदिर आहे. खूप मोठं मंदिर आहे हे. पुण्यापासून याचं अंतर आहे 275 किलोमीटर आहे. आपला एक पिकनिक पॉईंट होऊ शकतो. सगळ्यात समोर गेल्यानंतर आपल्याला हे गोमुख दिसतं. गोमुख हे पाणी गंगावरून असं येतं म्हणून मानलं जातं इथं. आणि त्याच्या साईडलाच गडोळाचं पाणी आहे, गडोळाचा हौद आहे. तुम्ही तर गाणं ऐकलंच असेल, गडोळाचं पाणी. आणि आपल्याला समोर गेल्यानंतर श्री सिद्धिविनायक उजव्या सोंडाचा गणपती दिसतो. त्या साईडलाच समोर हे गेट आहे निंबाळकरांचं, सरदार निंबाळकरांचं. आणि समोर गेल्यानंतर हे यज्ञमंडप दिसतो. यज्ञमंडप हा कोजागरी पौर्णिमेला खूप मोठ्या साजरा केला जातो आणि इथे धार्मिक कार्य पण होत होतात. हा जो पूर्ण परिसर आहे खूप मोठा परिसर आहे. आतमध्ये गेल्यानंतर हा बाहेरचा इथं दोन शिखर आहेत, एक देवीचा शिखर आहे एक आणि यज्ञमंडपाचा शिखर आहे. आणि आता आपल्या समोर ह्या पादुका दिसतात, या देवीच्याच पादुका आहेत यज्ञमंडपाच्या. इथं परडी वगैरे भरली जाते या यज्ञमंडपामध्ये. आणि या झाडावर दिसत असेल तुम्हाला दर्शनाला जाण्याकडे मार्ग, दर्शनाचा मानाकडे मार्ग हा नवीन बनवलेला आहे इथून. आणि हा खालून थोडासा भुयार टाईप आहे मार्ग. आणि आतमध्ये गेल्यानंतर दोन फ्लोअर आहेत, एक फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर. या दोन्ही फ्लोअरवरती रांगा असतात खूप साऱ्या. तर मी जेव्हा गेलो होतो तेव्हा तर एक फर्स्ट फ्लोअर हा खूप पूर्ण रिकामा होता. सेकंड फ्लोअरला मला रांग लागली होती खूप. आतमध्ये गेल्यानंतर हे भुयारचं मार्ग आहे थोडासा. आणि हा आतमधला परिसर आहे देवीचा. खूप गर्दी असते मंगळवार जर संडे वगैरे वीकला पण खूप गर्दी असते. हा बाहेरचा परिसर आहे देवीच्या इथला. देवीचं कुंकू, माळ वगैरे, बांगड्या वगैरे खूप सारे इथं विकतात. आणि त्याच्यानंतर मी निघालो आहे सेकंड व्हिजिट पॉईंटला आणि हे कर्नाटकमध्ये येतं. आणि ह्या शंकराचा वास आहे त्या कर्नाटकमध्ये. ह्या मंदिराचं नाव आहे वीरभद्रेश्वर. चला तर मग आता आपण तिकडेच चाललो आहे. असंच ब्लॉगमध्ये कवर होत राहा तुम्ही. तर आता आपण आलो आहोत कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये श्री वीरभद्रेश्वर हे मंदिर आहे. हुमनाबाद ह्या गावाचं नाव आहे, कर्नाटकमध्ये येतं. खूप भारी मंदिर आहे हे सुद्धा कर्नाटकमधलं.
हा आतमधला परिसर आहे. मोठं मंदिर नाही, पण खूप लाकडाचं वगैरे बनवलेलं मंदिर आहे. आणि हे कुलदैवत आहे सगळ्या भरपूर लोकांचं. तुम्हाला तर माहिती आहे नंदी हा शिवभक्त आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं खूप सारं भस्म लावलं जातं डोक्याला वगैरे. आणि भाविक लोकंसुद्धा या खूप लोक येतात इथे या दर्शनासाठी. तुम्ही बघू शकता वीरभद्रेश्वराचं मंदिर. त्याच्या समोरच हे नागदेवताचं मंदिर आहे. आतमध्ये खूप साऱ्या पेंटिंग आहे. तिथल्या ट्रस्ट लोकांनी खूप सारे पेंटिंग जमा करून मंदिरामध्ये लावले आहेत. हे बघा भस्म, तुम्हाला बोललो होतं तर भस्माचा खूप वास आहे इथं. हा जो मागचा परिसर आहे मंदिराचा. जास्तीच लोक महाराष्ट्रामधून ह्या देवस्थानाला खूप विजिट करतात. हे त्याचं गेट आहे, एक छोटासा दरवाजा आहे, तो डायरेक्ट मंदिराकडे जातो आतमध्येच. खूप भारी वाटलं मंदिरात, खूप शांतता आहे मंदिरात. आणि या मंदिराच्या साईडलाच हा कुंड आहे एक. या कुंडात खूप पाणी असतं, पण आता मी उन्हाळ्यात गेलो होतो तर आटलं होतं. त्यानंतर दर्शन करून मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर हा बाहेरचा पूर्ण सगळा व्ह्यू आहे. नंतर मी सेकंड पॉईंटला व्हिजिट करायला निघालो. ते सोलापूरमध्ये येतं, मार्डीची आई. चला तर मग आपण डायरेक्ट मार्डीच्या आईच्या मंदिरापाशीच भेटूया. चला.
तर आत्ता आपण मार्डीच्या आईला आलो आहेत. या देवीचं नाव यमाई देवी असे म्हणतात आणि याला टोपण नाव आहे मार्डीची आई. मंदिराच्या समोरच गेल्यानंतर आपला हा मोठा कुंड दिसतो आणि बाहेरच दुकानं वगैरे दिसतात, जेणेकरून आपल्या आतमध्ये पूजेचं सामान वगैरे घेऊन जाण्याचं सगळं सामान इथं भेटतं. खूप भारी मंदिर आहे यमाईचं, तुम्ही बी नक्की विजिट करा. ही देवीची परडी आहे, कोणीतरी इथं असं ठेवून गेलेलं आहे. बाहेरचं बांधकाम नवीन आहे आणि देवीचं जे आतमधलं मंदिर आहे ते खूप जुनं आहे. जय भवानी प्रवेशद्वार आहे. सगळ्यात गेल्यानंतर हा देवीचा पाळणा आहे इथं आणि ही बांधकाम हे जुनंच आहे देवीचं. सगळ्यात गेल्यानंतर ही आपल्याला सिंहाचं राखणदार दिसतो आपल्याला. ह्या देवीच्या पादुका आहेत आणि मी आतमध्ये सुद्धा पाया पडून आलोय. खूप भारी वाटतं, मन प्रसन्न होतं असं विजिट पॉईंट कव्हर केल्यानंतर. आणि इथं सुद्धा परड्या भरल्या जातात, प्रत्येक देवीच्या मंदिरात परड्या भरल्या जातात. तर देवी बसली आहे परड्या भरण्यासाठी. हा बाहेरचा परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे इथं. बघू शकता तुम्ही बाहेरचा लुक कसा आहे. मंदिराच्या मागच आपल्याला गणपतीचं मंदिर दिसतं आणि याला गोटी बोलतात. हे हाताने आपण उचलून आदळू शकतो असं आहे या गोटीचा अर्थ. चला तर मग आपण दुसऱ्या लोकेशनला जाऊया आता.
त्याच्यानंतर मी सोलापूरमध्येच बाळे म्हणून एक गाव आहे, त्या मी गावाला व्हिजिट केली. श्री क्षेत्र बाळे म्हणून खंडोबाचं मोठं मंदिर आहे आणि तिथल्या आसपास गावातल्या लोकांचं बरेच कुलदैवत आहे श्री क्षेत्र बाळे खंडोबा. इथे खंडोबाचा वास आहे असे म्हणून मानले जाते. या खंडोबा मंदिराला खूप असं किल्ला टाईप मंदिर आहे. आपल्या सगळ्यात पहिल्यांदा गेल्यानंतर असा भला मोठा दरवाजा लागतो आणि त्यानंतर गेल्यानंतर आतमध्ये मोठा परिसर लागतो. हे पण मंदिर खूप जुनं आहे. गेल्या गेल्या आपल्यासमोर पादुका लागतात. आपण इथं मी बोललो ना तुम्हाला की प्रत्येक मंदिरामध्ये परडी भरली जाते, इथं पण खंडोबाची परडी भरली जाते. हे बांधकाम सगळं जुनं नाही आहे, नवीन आहे, पण आतमधलं ते बांधकाम आहे सगळं लाकडाचं बांधकाम आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण लाकडाचं बांधकाम आहे आणि हे जुनं पण बांधकाम आहे, किल्ला टाईप. बाहेरनं पूर्ण किल्ला टाईप दिसतं, पण आतमध्ये गेल्यानंतर सपाट वाटतं एकदम असं. असे मी एका दिवसामध्ये 4 व्हिजिट पॉईंट कव्हर केले आहेत. तुम्ही बी नक्की करू शकता व्हिजिट पॉईंट 4. आतमध्ये दर्शन जायला परमिशन आहे, असं काय नाही पास वगैरे लागतो. आतमध्ये फ्री टाईप आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा. या खंडोबा बाळेला सोलापूरमध्ये आहे. हा जो आहे परिसर खूप मोठा आहे. बाहेरनं किल्ला टाईप वाटतो, पण आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण लाकडाचं बांधकाम आहे. आणि ह्या परिसरामध्ये सगळीकडे खूप मोठा परिसर आहे, बघू शकता तुम्ही.
असं मानलं जातं की सोन्याची जेजुरी हे पण त्यामुळेच बनलं आहे. बाहेरचा व्ह्यू खूप भारी आहे.
नक्की विजिट करा. तुळजापूर, हुमनाबाद, बाळे, मार्डीची आहे. नक्की विजिट करा तुम्ही.